जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक काही दिवसावर येऊन ठेपली असताना या निवडणुका येत्या फेब्रुवारी महिन्यात होण्याची शक्यता आहे. पण आत्तापासूनच सर्व उमेदवार उमेदवारी मिळवण्यासाठी कामाला लागलेले दिसून येतात. औपेचे माजी सरपंच रमेश लोहकरे हेही बोरघर पंचायत समिती गणात इच्छुक असल्याचे दिसून येते. यांना महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार देऊन दोन वेळा गौरवण्यात आलेले आहे. वळसे पाटलांचे खंदे समर्थक म्हणून यांच्याकडे पाहिले जाते. एका सर्वेनुसार रमेश लोहकरे यांना बोरघर गणात सर्वाधिक पसंती मिळत असल्याचे दिसून येते. त्यांना प्रशासकीय कामाचा दांडगा अनुभव असल्याने ते या भागाचा कायापालट करतील असा त्यांना ठाम विश्वास आहे.